अरे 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 एक नंबर उपास धरला की होय, एक नंबर उपास धरणाऱ्याबद्दल धरल्याबद्दल एक आवड तुम्हाला, पंढरपूरचा पुरस्कार तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद, thank you.
काय धन्यवाद धन्यवाद म्हणता. सकाळी एवढा मोठा साबुदाणा, भगर, केळं, चिप्स, शेंगदाणं खाल्ले, तिनं उपास धरला. आणि आता अजून हो का इथं ही साबुदाणा, आता इकडं साबुदाण्याची वड्याची तयारीच आहे का, हो का. आणि एवढ्यावरच नाही काय, हो का, उठून दाखवतो तुम्हाला. हो का, ही बटाटा करायचा आहे, सुक्क बटाटा.
ग बसाव का काय नाही केलं.
इकडं आहे ही भगरीची आमटी, आणि हो का इकडं आहे भगर, आणि इकडं काय तर आहेच अजून. आणि हो का ह्याच्या खाली पापड्या तळून ठेवली,
ओ ग बसा की,
ह्याच्या खाली पापड्या तळून ठेवली ती
पापड्या म्हणू नका, चिप्स म्हणा.
चिप्स. आणि इकडं अजून हो काय रेसिपी एकदम सुंदर पद्धतीने चालूच आहे, बंद तर काय नाही.
तुम्हाला देणार नाही काय सांगा लागले आताच.
आता एवढं मोठं केलं तर मी काय घेतल्याशिवाय राहणार आहे काय?
काय नाही द्यायचं तुम्हाला, नाव ठेवायला लागलाय उग.
कशाला काय नाही द्यायचं, राहू दे, असू दे गपची बस, कोणाला नाही सांगत
इथं धडधडीत माझ्यासमोर मोबाईलचा कॅमेरा चालू करून ठेवलाय म्हणताय कुणाला नाही सांगत. आता कोण न बघता राहणार आहे. पण काय मी एवढं एकटं खाल्लं नाही सांगायला लागला. आता सोडायला लागले उपास सकाळ
काय.
उपास.
हा हा
हो हो काय हो हो
मग आता ही ह्याच्यातला निम्मा हिस्सा माझा, तर मी कोणाला नाही सांगणार.
<laughs> निम्मा
हे बघा, ही शब्दाने एवढं झाले ते आपलं जवळजवळ आहे ती वीस एक आहे ती, यातलं दहा माझं. गपचीप ह्याच्यातला निम्मा हिस्सा मला पाहिजे म्हणजे पाहिजे काय.
बरं बाबा खा, निम्मा काय सगळाच खावा, आम्हाला नकोच राहू द्या.
हा निम्मा काय सगळाच खावा, पण जी आहे ते हक्काच द्यायचा. आता एवढं मोठं केलंय तर भले माझा उपास नसते पण खाता तर येतंय ना मला.
येते येते, खावा खावा.
तर ह्यांचा रेसिपी बघा कसा वाटला ते सांगा. एकदम उपासाचा उपास तर काय एकदम कडक धरलाय, एकदम उपास सकाळ धरणं उपाशी राहून धरलाय.
टोमणे मारताय का?
सांगा लागलोय
हम्म.
इथनं पुढं माझा पण उपास आहे काय, असं करत असले तर उपास धरायला काय हरकत आहे. मला असं वाटलं की उपास असल्यावर दिवसभर काय खायचं नसतंय काय, असं असल्यावर काय उपास धरणार बाबा मी.
मग दिवसभर खायचं नसतं, रात्री खायचं असते.
उपास धरायला काय हरकत नाही मग.
बरोबर.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आपला कॉमेडी होता, होता येईल तेवढं म्हणजे कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा. आणि अजूनही आपल्या यूट्यूब I डीला बघा, बाकीचे पण व्हिडिओ टाकलेत काय ती पण बघा.
हा, ती पण बघा. आणि जे कोण नवीन आहे ते सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
Bye bye.
आणि आता सध्या वडे कच्चे आहेत, आता तळती या सगळेजण खायला.
बरं, तळ्याला दाखवायचं आहे का?
नको नको.
बरं, तळ्याला पण व्हिडिओ दाखवतो, कसा वाटतंय ते पण सांगा. तळेपर्यंत बघा मग व्हिडिओ काय.
हा, कसं आहे बघू तोंड छान. काय बघायला लागला रागाने? हो का, स्वतःला खायचं म्हणलं का नाही? हो का हो का.
स्वतःला खायचं नाही, तुला खायला केलेली तर तुम्हाला निम्मा हिस्सा पाहिजे ना, तर मग असं करायचं.
नाव आमचं आणि काम तुमचं.
आमच्या पप्पाला का खवळायला लागली?
हो हो, हे पप्पाची लाडकी. गप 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 गप, शांत बस.
आमच्या पप्पाला का खवळायला लागली?
गप. पप्पा आणि लेक सारखेच. कसं हसतात गालातल्या गालात लेक लगे.
असंच नाही,
आमच्या पप्पाला का खवळायला लागली?
गप ग, आमच्या पप्पाला काय खवळायला लागली म्हण.
ही करायला लावल्यामुळं अजून डबल काम लावलंय बघा.
खवळायला लागले.
हम्म, करा करा. भुका लागले, चक्कर चक्कर यायला लागले आज दिवसभर.
हा, एवढं मोठं तळाला लावलंय अजून.
तळा की मग, एवढं मोठं आहे बाई.
व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो सांगा. निम्म्याला निम्म घ्यायचं म्हणल्यावर असं करायला पण लागते काय. आता गपची बसायचं, जाऊ दे.